नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत Pallavi Padte मॅम.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार मॅम. प्रथम तर अ, तुम्हाला ब्रिलियंट माइंड दोन हजार पंचवीस यांच्याकडून काव्यपालवी पुस्तकाबद्दल सन्मानित करण्यात आलं, त्याच्याबद्दल खूप खूप अभिनंदन. तर मॅम, अ, तुम्ही हे पिस- पुस्तक लिहिताना तुम्ही किंवा तुमचे काही दोन अ, दोन शब्द मला सांगू शकता का?
धन्यवाद.
तुम्ही काय अ, जे- लिहिताना काय विचार करत होता किंवा तुम्ही काय तुमचं मनोगत?
या पुस्तकात कवितांना मी आनंदाचं झाड असं म्हटलं आहे. कारण का नि- नि- निराशेत असताना, दुःखात असताना याच कविता मला मनाला उभारी देण्यासाठी, ऊर्जा, अ, नवीन ऊर्जा देण्यासाठी साथ देत होत्या आणि तो प्रत्येक क्षण त्या सुगंधित करत होत्या, मनाला उमलायला सांग. कविता लिहिल्यावर जेवढा आनंद होतो तेवढाच आनंद ती इतरांना आवडते, त्यांच्या अ, मनातल्या भावना, त्यांचे विचार, अनुभव आपल्या मनातल्या भावनेशी अ, जुळतात तेव्हा होतो आनंद.
तर मॅम, तसंच आता तुम्हाला माहितच आहे की श्रावण चालू आहे, पावसाळा चालू आहे, तर तुम्ही याच्यावर काही कविता लिहिली आहे?
हो.
तुम्हाला सांगायला आवडेल नक्कीच.
हो, कारण का श्रावणात अ, आणि मुख्यतः पावसाळ्यात आणि श्रावणात रानभाज्या खाल्ल्या जातात.
नक्कीच.
अ, त्या रानभाज्या या विविध भागात विविध नावांनी ओळखल्या जातात.
ओळखलं जातं. हो.
अ, फुलूला फोडशी असं म्हणतात, नवधारी भेंडी यांना श्रावणी भेंडी म्हणतात. तसंच या अ, भाज्यांवर आधारित एक कविता आहे आपल्याकडे. आला आला ग श्रावण, आला आला ग पावसाळा, करू करू या ग रानभाज्यांचा सोहळा, फुलू भेंडा भारंग, शेवळ शिराळा, कारली कंटोली, संगे टाकळा कोवळा, श्रावणात यांची चव आनंद आगळा, फुलू घाला की वालात, घाला की चणा मुग डाळीत, एक संग होई भाजी, चवी लागे ताजी ताजी, रस्सा कढीत घाला भेंडा, सहज खाल दोनदा तीनदा, नऊधारी भेंड्यांचा हा महिना, वर्षातून नाही पुण्यांदा, पहिल्या पावसाची शान, आमच्या शेवळ्यांचा मान, पौष्टिक गुणांची आमटी, चवीला फार फार छान, आम्हा सर्वांची लाडकी, घ्या कंटोली हिरवी बारकी, घाला कडधान्यात किंवा करा हो एकटी, मधुमेही वरदान, औषधी गुण हिचे, खावी सारखी सारखी, आणा नक्की टाकळा, आणा नक्की शिराळा, कफवातावर औषधी, बहुव्याधी टाळा, साऱ्या भाज्यांचे मिश्रण, थाट ऋषी भाजीचा आगळा, घाला मका माठ अळू देठ, विसरू नका हो कवळा. श्रावणातील पहिली पसंती, अळू फतफदे अळूवडी, थोडा गुळ चिंच थोडी, वाढवेल जेवणाची गोडी.
छान, छान. खूप छान. तर जी कविता आता आपण ऐकली, तशा कविता तुम्हाला अजून ऐकायच्या असतील तर त्यांच्या पुस्तकामध्ये ह्या कविता आहेत.